नमस्कार मित्रांनो, संधिवाताने हैराण आहात का? गुडघेदुखीने हैराण आहात का? संधिवात म्हणजे नेमकं काय? सांध्यांमध्ये सूज येणे, वेदना होणे, चालायला त्रास होणे, हे सगळे संधिवाताचे लक्षणं. तुमचं वय वाढतंय, भरपूर पेन किलर्स ट्राय केलेत, पण तरीही दुखणं काही थांबत नाही. मग हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. होमिओपॅथीमध्ये असे काही नैसर्गिक उपचार पद्धती आहे, अशा काही रेमेडीज आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला विदाऊट साईड इफेक्ट्स आराम पडेल. फर्स्ट मेडिसिन आहे रस्टॉक्स. चालताना वेदना वाढतायत, मग हे औषध नक्की घ्या. ब्रायोनिया, हालचाल केली की दुखतं तर ब्रायोनिया घ्या. लेडमपाल, सांध्यांमध्ये सूज आहे तर हे नक्की ट्राय करा. आर्निका, जुनी जखम आहे, जुनी दुखापत आहे तर आर्निका हे औषध नक्की घ्या. याशिवाय कोमट पाण्याने शेका, हलकी योगासनही करा आणि आहारात हळद, मेथी वाढवा. Homeopathy is equal to side effect शिवाय आराम. पण लक्षात ठेवा, डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.